तुम्ही बच्चनचा काला पत्थर पिक्चर पाहिलाय का? 70च्या दशकात या पिक्चरची भयानक क्रेज होती. कोळशाच्या खाणीत काम करणारे मजूर आणि त्यांचं जीवन यावर हा पिक्चर आधारित होता. शेवटी हे मजूर कोळशाच्या खाणीत अडकतात, त्यातले काही वाचतात आणि काही देवाघरी जातात. आता असंच काहीतरी वास्तवात घडतंय. एका कोळशाच्या खाणीमध्ये जवळपास 500 मजूर अडकलेत आणि त्यातले 100 तर भुकेने मेलेत. तर काय आहे हा सर्व प्रकार? हे मजूर खाणीत कसे गेले? किती दिवसांपासून अडकलेले आहेत? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. दक्षिण africa एक असा देश ज्याच्याशी भारतीयांचं एक वेगळं नातं जोडलं गेलंय. महात्मा गांधी यांनी आपली चळवळ ही दक्षिण आफ्रिकेतूनच सुरू केली होती. आज दक्षिण africa देश जगभरात ओळखला जातो तो इथल्या नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि विशेष म्हणजे इथे असलेल्या सोन्याच्या खाणींसाठी. दक्षिण africa देशामध्ये बऱ्याच सोन्याच्या खाणी आहेत. या सोन्याच्या खाणीसाठी दक्षिण आफ्रिकेनं एक स्वतंत्र मंत्रालय देखील स्थापन केले. काही प्रतिबंधासोबत या सोन्याच्या खाणीतून सोनं काढण्यात येतं. मात्र पैशाची लालसा ही माणसाला काहीही करायला लावते. प्रतिबंधन मोडून बरेच लोक या सोन्याच्या खाणीतून सोनं काढण्याचं काम करतात. आता मूळ विषयावर येऊया. दक्षिण आफ्रिकेच्या स्टील फाउंटन शहरात बफेल्स फाउंटन नावाची सोन्याची खाण आहे. काही महिन्यांपूर्वी या सोन्याच्या खाणीच्या खोदकामाची मुदत संपली होती. म्हणजेच सरकारने जिथपर्यंत खाण खोदण्याची परवानगी दिली आहे तिथपर्यंत ही खाण खोदली गेली होती. मात्र पैशाच्या आणि सोन्याच्या हव्यासापोटी काही मजुरांच्या समूहाने ही सोन्याची खाण आणखीन खोदण्याचा निर्णय घेतला. आता मजुरांच्या टोळ्यांकडून अशा प्रकारचं अवैध खोदकाम करण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. या मजुरांच्या टोळ्या 6-6 महिने जमिनीच्या खाली राहून अशा प्रकारचं अवैध खोदकाम करत आलेले आहेत. या दरम्यान या मजुरांच्या टोळ्यांना जमिनीवरती असणाऱ्या लोकांकडून जीवन आवश्यक वस्तू पाठवल्या जातात. जवळपास जुलै महिन्यात या मजुरांची टोळी बफेल्स फाउंटन खाणीत अवैधरित्या खोदकाम करण्यासाठी उतरली होती. त्यांना देखील जमिनीवरून आपल्या साथीदारांकडून जीवन आवश्यक वस्तू पाठवल्या जात होत्या आणि त्या माध्यमातून ते आपलं काम करत होते. मात्र या दरम्यान नोव्हेंबर महिन्यात या खाणीत अपघात होतो आणि हे मजूर खाणीत अडकतात. पुढे या गोष्टीची माहिती सरकारला कळते. स्थानिक पोलीस त्या ठिकाणी दाखल होतात. दक्षिण आफ्रिकेचे खनिज मंत्री गवंडे मताशे हे देखील लागोलाग या घटनेची दखल घेतात. त्यानंतर पोलिसांकडून खाणीतील बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू होते आणि मजुरांना समर्पण करण्याचं आवाहन देखील करण्यात येतं. मात्र हे मजूर अटक होण्याच्या भीतीने समर्पण काही करत नाही. जवळपास 500 मजूर या बफेल्स फाउंटन खाणीत असतात आणि त्यांचं प्रतिनिधित्व करणारी एक वेगळी टोळी असते. प्रतिनिधित्व करणारी टोळी पोलिसांशी संवाद साधत असते. मात्र कोणत्याही परिस्थितीत समर्पण करणार नाही असा पवित्रा या मजुरांचा असतो. त्यानंतर मधला काही काळ निघून जातो आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बातमी येते की पोलिसांनी मजुरांना देण्यात येणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचा सप्लाय कापला.
पोलिसांचं असं मत होतं की जीवनावश्यक वस्तूंचा सप्लाय कापला तर हे मजूर स्वतःहून बाहेर येतील. मात्र या मजुरांनी काही माघार घेतली नाही. पण एक धक्कादायक गोष्ट या दरम्यान समोर आली, ती म्हणजे की जे 500 मजूर या खाणीमध्ये खोदकाम करण्यासाठी गेले होते त्यातल्या 100 मजुरांचा मृत्यू झालाय. त्यांना जीवनावश्यक वस्तू न मिळाल्याने ते मृत्युमुखी पडले. त्याशिवाय पोलिसांना देखील या खाणीत उतरून या मजुरांना पकडता येणे शक्य नाहीये, कारण हे मजूर खाणीत जवळपास 2.5 किलोमीटर मध्ये गेले आहेत. त्यामुळे खाणीत 2.5 किलोमीटर मध्ये जाऊन 500 मजुरांना पकडणं अशक्य गोष्ट आहे. पण ज्या 100 मजुरांचा मृत्यू झालाय त्यातल्या 60 मजुरांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. तसंच ज्या मजुरांनी समर्पण केलंय त्यांना देखील बाहेर काढण्यात येतंय. पण तरी देखील काही मजूर बाहेर येण्यात तयार नाहीयेत. पण यातून एक गोष्ट समोर आलीये की पैशाच्या आणि सोन्याच्या हव्यासापोटी माणूस कशाचाही विचार करत नाही. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.